दरम्यान 2018 डिसेंबर 2018 मध्ये कोस्टल रोडचं भूमिपूजन करण्यात आलं. राज्य सरकारकडनं हा प्रकल्प तेव्हा पालिकेला सोपवला गेला होता. तेव्हा मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. त्यावेळी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीसांनाच डावललं गेलं आणि याचीच आठवण करून देत देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंवर जोरदार टीका केली आणि हाच दगा पकडत शिंदेंनी सुद्धा ठाकरेंना खडे बोल सुनावले.
पण मला अत्यंत आश्चर्य वाटतं मिलिंदजी की हे सगळं करून मी आणलं आणि ज्या वेळेस याचं भूमिपूजन करायचं होतं, रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही. पण आम्ही त्याच्यामुळे श्रेयाकरता आम्ही कधी लढलोच नाही. मी कमिशनरला सांगू शकलो असतो भूमिपूजन होणार नाही, मी कमिशनरला सांगू शकलो असतो आजपासून हा प्रकल्प तुमच्याकडनं काढून टाकला, हा मी MMRDA ला देतो किंवा मी आपल्या MSRDC ला देतो. मी कधी हे केलं नाही, कारण आम्हाला मुंबईचा विकास हवा आहे.
देवेंद्रजी मगाशी म्हणाले की कोणीतरी त्या इंस्टाग्राम आणि याच्यावर आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम काय, त्याच्यात तुम्ही ते अडथळे किती घातले, स्पीड ब्रेकर टाकले, सुप्रीम कोर्टाचे जे काही केसेस होत्या, पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्या सगळ्या मिळवल्या आणि म्हणून तर हा कोस्टल हायवे इतक्या जलद गतीने होतोय. पण शेवटी केलेल्या कामाचं श्रेय द्यायला त्याला मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच देऊ शकत नाही. गरज सर्व आणि वैद्य मरू अशी सगळी लोक असतात, त्यामुळे आता त्याच्यावर काय बोलायचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.